नवरात्रीत हवनाला विशेष महत्त्व आहे. हवनाशिवाय नवरात्री हा सण पूर्ण होत नाही. नवरात्रीच्या अष्टमी तिथीला आणि नवमी तिथीला म्हणजे आठव्या माळेला आणि नवव्या माळेला देवीच्या मंदिरामध्ये, सार्वजनिक ठिकाणी मंडळांनी जिथे देवीची स्थापना केलेली आहे तिथे आणि घरोघरी हवन केलं जातं. बऱ्याच जणांकडे त्यांच्याकडे ज्या दिवशी कुलाचार असतो त्या दिवशीसुद्धा हवन केलं जातं. तुमच्या घराण्यातील रूढी परंपरेप्रमाणे त्या त्या दिवशी तुम्ही हवन करू शकता किंवा नवरात्रीतील अष्टमी किंवा नवमी तिथीला तुम्ही हवन केलं तरीसुद्धा चालेल. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत घरच्या घरी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने हवन कसे करावे, हवन करण्याची योग्य वेळ काय आहे, हवन करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे आणि हवन करण्याच्या 3 पद्धती शेअर करणार आहे. पहिल्या पद्धतीनुसार नवार्णव मंत्र म्हणून हवन कसे करावे, दुसऱ्या पद्धतीनुसार दुर्गा सप्तशतीचा पाठ करून हवन कसं करावं आणि तिसऱ्या पद्धतीनुसार श्री सूक्तम म्हणून हवन कसं करावं. यासोबतच अजून बऱ्याच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. स्वाहाकार करण्यासाठी इथे 2 गोष्टी मी एक्स्ट्रा घेतलेल्या आहेत आणि या खूप महत्त्वाच्या आहेत. या 2 वस्तू घेतल्याने आपल्या घरात सुखसमृद्धी येते आणि आपल्या घरातील धनधान्यामध्ये वाढ होते. जे आपण म्हणतो ना की माझ्या घरामध्ये बरकतच नाहीये, धनधान्यात बरकतच नाहीये, पैसा पुरवल्याच येत नाही, तर त्या सगळ्या गोष्टीमध्ये भरभराट आणि बरकत तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे त्या 2 वस्तू आवर्जून घ्या. नवरात्रीत आपल्या घरी वास्तूमध्ये हवन केल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक लहरी पसरतात, ज्यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी नांदते आणि कुटुंबियांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. सुरुवात साहित्यापासून करूया. हवन करतोय म्हटल्यानंतर हवनकुंड तर लागणारच आहे. ते तुम्ही तांब्याचं घेऊ शकता किंवा तुमच्याकडे मातीचं असेल तर त्यामध्ये तुम्ही हवन केलं तरीसुद्धा चालू शकतं. हे हवन पात्र मातीचं असो किंवा तांब्याचं पूजा साहित्याच्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. आणि दोन्हीही नाही मिळाले तर देवपूजा करताना आपण जे ताम्हण वापरतो त्याचा तुम्ही वापर केला तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो हवन पात्र घेण्याचा प्रयत्न करा. घरातील फरशी खराब होऊ नये म्हणून गरम भांडी ठेवण्याचं स्टँड जे असतं आपल्या किचनमध्ये ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यावर हवन पात्र ठेवायचं आहे. अग्नी प्रज्वलित करण्यासाठी समिधा, हवन सामग्री आणि गाईच्या शेणाच्या गौऱ्या आपल्याला लागणार आहेत. या तिन्ही वस्तू पूजा साहित्याच्या दुकानात इझिली मिळून जातील. समिधा म्हणजे जी झाडं आपल्यासाठी पूजनीय आहेत, ज्या झाडांचं आपण पूजन करतो ते झाड वाळल्यानंतर त्याच्या काही काड्या असतात, त्या जर आपण हवनामध्ये वापरल्या तर घरामध्ये सकारात्मक लहरी पसरतात, त्यासाठी वापरलं जातं. या व्यतिरिक्त शुद्ध गाईचं तूप, खीर घ्यायची आहे. शेवयाची खीर घेतली तर अतिशय उत्तम किंवा तांदूळाची खीरसुद्धा तुम्ही घेऊ शकता.
त्यानंतर पांढरे तीळ लागणार आहेत, तांदूळ लागणार आहेत, जव लागणार आहे, गहू लागणार आहेत आणि गुळ लागणार आहे. सुरुवातीला ज्या दोन वस्तू मी तुम्हाला सांगितलं की आवर्जून घ्या, त्या म्हणजे गहू आणि गूळ. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येते आणि धनधान्यात भरभराट होते. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण दीपपूजनाने करतो, त्यामुळे सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. श्री दीपदेवताभ्यो नमः. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून घ्यायचं आहे आणि नमस्कार करून हवनाला सुरुवात करायची आहे. तुमच्या मते हवन म्हटलं की खूप मोठा अग्नी, घरामध्ये धूर होणार, भिंती काळ्या होणार, असं काहीही नाही. घरच्या घरी हवन करताना छोट्या प्रमाणात आपण करत असतो. ज्या गोवऱ्या आहेत त्या सर्वप्रथम त्याचे 4-5 तुकडे करून घ्यायचे आणि ते हवनकुंडामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर ज्या समिधा आहेत त्यांचेसुद्धा छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. सगळ्या समिधा नाही, जेवढ्या आपल्या हवनकुंडाच्या साईजनुसार आपल्याला लागणार आहेत तेवढ्या समिधा घ्यायच्या, तेही त्याच्यामध्ये ठेवायचे. त्यानंतर हवन सामग्री जी आहे ती थोडीशी त्यामध्ये टाकायची आहे आणि त्यानंतर अग्नी लवकर प्रज्वलित होण्यासाठी कापराचे 1-2 तुकडे टाकायचे आहेत. तुम्ही भीमसेनी कापूर वापरला तर अतिशय उत्तम, घरामध्ये सकारात्मकता पसरते आणि भीमसेनी कापूर नाही मिळाला तर जो साधा कापूर असतो तो वापरला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपण जे साहित्य घेतलेलं आहे त्यापैकी खीर आणि शुद्ध गाईचं तूप आपल्याला बाजूला ठेवायचं आहे आणि बाकीचं जे सर्व साहित्य आहे ते जसं आपल्याला जेवढं हवनासाठी लागणार आहे तेवढं एकत्र करून घ्यायचं आहे. गूळ जो घेतलेला आहे त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. गूळ खिसून घ्यायचा नाही, तो चिकट होतो, त्याचे तुकडे करून घ्यायचे, बोटांनी फोडून घ्यायचा. त्यानंतर थोडेसे तीळ, जव, पांढरे तीळ, गहू, ज्या काही आपण वस्तू घेतलेल्या आहेत त्या सगळ्या एकत्र मिक्स करून घ्यायच्या आणि थोडीशी हवन सामग्री सुद्धा टाकायची आहे. स्वाहाकार करताना या सर्व मिक्स वस्तूंची आहुती आपल्याला द्यायची आहे. हवन करण्याची योग्य वेळ सांगायची झाली तर सकाळची आपली घटाची आरती झाली की लगेच हवन करून घ्यायचं. आता तुमच्याकडे घटस्थापना नसेल तर अखंड दिवा लावलेला असेल, सकाळी आपण देवीची आरती करतो, तुमची आरती झाली की लगेच तुम्ही हवन करू शकता. पण सकाळच्या वेळी कामाची घाई गडबड असते, तुम्हाला जमलं नाही तर दिवसभरात तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही हवन करू शकता. महिला, पुरुष, मुलं, मुली प्रत्येक जण हवन करू शकतो, यासाठी कोणताही भेदभाव नाहीये. चला आता हवनाची सर्व तयारी झाली, अग्नी प्रज्वलित करूया. अग्नी प्रज्वलित करण्यासाठी हवनकुंडामध्ये जो आपण कापूर टाकलेला आहे त्याला अग्नी लावायचा, म्हणजे सगळीकडे हवनकुंडात अग्नी पसरतो. त्यानंतर हवनकुंडाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. फूल असेल तर ते अर्पण करून घ्यायचं आहे. नमस्कार करायचा आणि हवनाला सुरुवात करायची.
थोडासा अग्नी सगळीकडे पसरावा यासाठी 2 चमचे शुद्ध गाईचं तूपसुद्धा टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणून शुद्ध गाईच्या तुपाची 5 वेळा किंवा 11 वेळा आहुती द्यायची आहे. आता बऱ्याच ठिकाणी ओम गण गणपतये नमः म्हटलं की त्याच्यानंतर स्वाहा म्हणत नाहीत आणि बऱ्याच ठिकाणी ओम गण गणपतये नमः स्वाहा असं म्हणतात. तुमच्याकडे स्वाहा म्हणत नसतील तर ओम गण गणपतये नमः म्हणायचं आणि तुपाची आहुती द्यायची. आणि तुमच्याकडे जर स्वाहा म्हणत असतील तर ओम गण गणपतये नमः स्वाहा म्हणायचं आणि तुपाची आहुती द्यायची. जेव्हा आपण स्वाहा म्हणतो त्याच वेळेला तुपाची आहुती द्यायची. 5 वेळा किंवा 11 वेळा तुपाची आहुती झाल्यानंतर तुम्हाला जर श्री सुक्तमचं हवन करायचं असेल तर ते म्हणून तुम्ही हवन करू शकता. तुम्हाला जर नवार्णव मंत्राचं हवन करायचं असेल तर ते म्हणून तुम्ही करू शकता. नवार्णव मंत्र तुम्हाला म्हणायचा असेल तर तुम्ही 108 वेळा तो मंत्र म्हणून हवन करू शकता. श्रीसुक्तम तुम्हाला म्हणायचं असेल हवन करण्यासाठी तर तुम्ही कमीत कमी 1 वेळा किंवा जास्तीत जास्त 16 वेळा श्रीसुक्तम म्हणून हवन केला तरीसुद्धा चालेल. आणि durgasaptashati पाठ करून जर आपल्याला हवन करायचं असेल तर पूर्ण 1 ते 13 अध्याय आपल्याला वाचन करावे लागतील, यासाठी खूप जास्त वेळ लागतो. दुर्गा सप्तशतीच्या पहिल्या अध्यायापासून ते 13व्या अध्यायापर्यंत प्रत्येक ओवी वाचन झाली की त्या ओवीनंतर स्वाहा म्हणायचं आणि जी मिक्स केलेली हवन सामग्री आहे त्याने आहुती द्यायची आहे. एक ओवी वाचायची, स्वाहा म्हणायचं आणि त्या मिक्स केलेल्या सामग्रीने आहुती द्यायची आहे. आणि नवार्णव मंत्राने हवन करताना ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र म्हणून झाल्यानंतर स्वाहा म्हणायचं व त्यावेळेला मिक्स केलेली जी हवन सामग्री आहे त्याने आहुती द्यायची आहे. जसं की बघा, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे स्वाहा, स्वाहा म्हटलं की आहुती द्यायची. असंच सेम श्रीसुक्तमने हवन करताना श्रीसुक्तमची प्रत्येक ओवी झाली की स्वाहा म्हणायचं आणि या मिक्स केलेल्या सामग्रीने आहुती द्यायची आहे. स्वाहाकार करताना हवन सामग्री हातामध्ये घेताना अशी 3 बोटांमध्ये घ्यायची आहे. याला गोमुखी मुद्रा सुद्धा म्हटलं जातं. अंगठा, मधलं मोठं बोट आणि रिंग फिंगर या 3 बोटामध्ये हवन सामग्री घ्यायची आणि स्वाहाकार करायचा आहे. किंवा तुम्ही 2 बोटांमध्ये सुद्धा घेऊ शकता, अंगठा आणि आपलं रिंग फिंगर, किंवा तुम्ही संपूर्ण पाची बोटात सुद्धा घेऊ शकता आणि स्वाहाकार करू शकता. शेवटच्या कमीत कमी 11 आहुती या खिरीने द्यायच्या आहेत. जसं की तुम्ही नवार्णव मंत्र 108 वेळा म्हणून झाला, त्यानंतर परत 11 वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आणि स्वाहा म्हटलं की खीर अर्पण करायची आहे. खीर पूर्ण पळी भरून घ्यायची नाही, अगदी थोडीशी घ्यायची आहे. पळी भरून घेतली तर आपला अग्नी शांत होईल. थोडी थोडी घ्यायची म्हणजे आपला अग्नी शांत होणार नाही. आणि जर तुम्हाला 108 नवार्णव मंत्रामध्येच खिरीची सुद्धा आहुती द्यायची असेल तर तुम्ही काय करायचं, 11 वेळा मंत्र म्हणायचा राहिला नवार्णव की तुम्हाला खीर घ्यायची आहे आणि त्या हवन सामग्रीऐवजी खिरीने तुम्हाला आहुती द्यायची आहे. समजा तुम्ही श्रीसुक्तमने हवन करताय 5 वेळा किंवा 16 वेळा श्रीसुक्तम म्हणून, 5 वेळा म्हणून हवन करणार असाल तर 4 वेळा म्हणून झालं की 5व्या वेळी श्रीसुक्तमचं हवन करताना तुम्ही खिरीचा वापर करायचा आहे. प्रत्येक ओवीनंतर स्वाहा म्हणताना खीर अर्पण करायची आहे हवन सामग्रीऐवजी. किंवा तुम्ही काय करू शकता, फक्त एक वेळा जर श्रीसुक्तम म्हणून हवन करणार असाल तर शेवटच्या एक 5 ओव्या राहिल्या की त्या सामग्रीऐवजी तुम्ही खीर अर्पण करून खिरीची आहुती देऊ शकता. सेम याचप्रमाणे तुम्ही दुर्गा सप्तशतीचं हवन करताय तर शेवटच्या कमीत कमी 11 ओव्या जेव्हा राहिलेल्या आहेत तर त्या ओवीला सामग्रीऐवजी तुम्ही खिरीने आहुती देऊ शकता. हवन पूर्ण झाल्यानंतर हा जो भस्म आहे तो थंड झाल्यानंतर इकडे तिकडे पायाखाली येईल असा फेकून द्यायचा नाही, डस्टबिनमध्ये टाकायचा नाही. हा भस्म तुमचं अंगण असेल, तुमच्या अंगणामध्ये झाडं वगैरे असतील तर त्या झाडाच्या बुंध्याशी टाकू शकता, मातीत मिक्स करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये कुंड्या असतील तर कुंड्यांमध्ये सुद्धा तुम्ही हा भस्म टाकू शकता किंवा हा भस्म तुम्ही प्रवाहित करू शकता वाहत्या पाण्यामध्ये किंवा निर्माल्यामध्ये टाकू शकता. इथे मला फक्त व्हिडिओ बनवायचा होता म्हणून थोडीशी थोडीशी सामग्री मी मिक्स केली होती. तुम्ही प्रॉपर अष्टमी तिथीला किंवा नवमी तिथीला हवन करता आहात तर त्यावेळेला 108 वेळा मंत्र होईपर्यंत आपल्याला सामग्री पुरेल एवढी सामग्री मिक्स करायची आहे किंवा श्रीसुक्तम होईपर्यंत सामग्री पुरेल एवढी सामग्री आपल्याला मिक्स करायची आहे. आणि इथे मी फक्त दूध घेतलेलं आहे, पण अष्टमी किंवा नवमी तिथीला हवन करताना तांदळाची खीर किंवा शेवयाची खीरच आपल्याला घ्यायची आहे शेवटच्या आहुतीसाठी. सर्वात महत्त्वाचं, दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन कसं करायचं, कधी करायचं. तुमच्या घरी जेव्हा कुलाचार असतो, तुमच्या घरातल्यांचे नवरात्रीचे ज्या दिवशी उपवास सुटले जातात, ज्या दिवशी तुमच्या घरातले घट हालतात, ज्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक करून तुमच्या कुलदेवीला घटाला पूर्णाच्या दिव्यांनी ओवाळलं जातं त्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. आता उद्यापन म्हणजे विशेष वेगळं असं काहीच नाही. त्या दिवशी जर तुमचा एखादा पाठ करायचा राहिलेला असेल उद्यापनाच्या दिवशी तर तो तुम्ही करून घ्यायचा आणि आदल्या दिवशी पाठ पूर्ण झालेले असतील तर सोन्याहून पिवळंच आहे. मग त्या दिवशी काय करायचं, घटाच्या समोर एखादा पाट किंवा चौरंग ठेवायचा, त्यावर हा ग्रंथ ठेवायचा. या ग्रंथाला हळद, कुंकू, फूल, धूप, दीप ओवाळून घ्यायचं आणि जेव्हा आपण पूर्णाचे दिवे बनवतो, घटाला ओवाळतो, देवांना ओवाळतो, कुलस्वामिनीला पूर्णाच्या दिव्यांनी ओवाळतो, त्यावेळेला या ग्रंथाला सुद्धा आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. आणि या दिवशी जर एखादी सवाष्णी तुम्हाला मिळाली तर तिला घरी बोलवायचं आहे, तिला जेवू घालायचं आहे किंवा तिला दूध प्यायला द्यायचं किंवा तिची ओटी भरायची आहे. आणि कुणी मिळालंच नाही तर काही हरकत नाही. या पोथीच्या बाजूला 11 रुपये, 21 रुपये, 100 रुपये, 500 रुपये यथाशक्ती जे पैसे तुम्हाला ठेवायचे आहेत दक्षिणा म्हणून ते ठेवायचे आणि मग नंतर तुम्ही कोणत्याही एखाद्या गरजू व्यक्तीला देऊ शकता किंवा कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये तुम्ही ते पैसे दान करू शकता. आता प्रश्न येतो, पूर्णाचे दिवे किती बनवायचे आणि नंतर त्या दिव्यांचं काय करायचं.
पुरणाचे दिवे हे आपल्या कुळाच्या कुळाचारानुसार बनवायचे असतात. जसं की बऱ्याच जणांकडे 9 दिवे बनवले जातात, बऱ्याच जणांकडे 16, बऱ्याच जणांकडे 21 आणि बऱ्याच जणांकडे 51 पुरणाचे दिवेसुद्धा बनवले जातात. बऱ्याच जणांकडे पुरण एका ताटलीमध्ये थापलं जातं आणि एका बोटाने फक्त त्याच्यामध्ये छोटे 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 खड्डे केले जातात आणि त्यामध्ये फुलवात ठेवून त्याने देवीला ओवाळलं जातं. किंवा बऱ्याच जणांकडे जसं आपण कणकेचे दिवे बनवतो तसा आकार देऊन पुरणाचे दिवे बनवले जातात. जेवढे बनवण्याची पद्धत असेल तेवढे त्या प्रत्येक दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप फुलवात लावली जाते आणि त्या दिव्यांनी कुलस्वामिनीला घटाला ओवाळलं जातं. आता बऱ्याच जणांकडे सगळी आरती जी असते नॉर्मल आपण फुलवात आणि तुपाच्या दिव्यांनी करतो ती केली जाते आणि शेवटीला फक्त या पुरणाच्या दिव्यांनी ओवाळलं जातं. पण बऱ्याच जणांकडे पूर्ण आरती जी आहे ती या पुरणाच्या दिव्यांनी केली जाते. तुमच्या कुळाचारानुसार तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्हाला करायचं आहे. आता हे पुरणाचे दिवे नंतर आपण घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायचे असतात. आता तुमच्याकडे समजा 51 21 दिवे बनवण्याची पद्धत असेल आणि घरामध्ये 2च व्यक्ती आहात, मग तुम्ही म्हणाल की एवढे कोण खाणार दिवे. समजा कुणी खाल्लेच नाही, ते दिवे उरले तर ते तुम्ही गाईला खाऊ घालू शकता, पण ते डस्टबिनमध्ये टाकायचे नाही किंवा कुठे पायंदळी येईल वगैरे असे ते दिवे टाकायचे नाहीत. प्रॉपर तुम्हाला ते गाईला खाऊ घालायचे आहेत. पण हे जे दिवे आहेत ना ते खाण्यासाठी खूप छान लागतात. तुम्ही खाल्ले प्रसाद म्हणून तर अतिशय उत्तम आहे. आणि या दिव्यांमध्ये जेव्हा आपण फुलवात लावतो त्यावेळेला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवलेलीच फुलवात आपल्याला लावायची आहे आणि वरचा जळालेला जो भाग आहे ना तो काढून टाकायचा आणि खालचा जो पुरणाचा दिवा आहे तो आपल्याला खाऊन घ्यायचा आहे. I hope हवन कसा करावा याची तुम्हाला संपूर्ण माहिती मिळाली असेल, कारण मी खूप स्पष्ट आणि डिटेलमध्ये सोपं करून सर्व काही सांगितलेलं आहे. तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. मासिक पाळी असेल तर तुम्ही हवन नाही करू शकत, तुमच्या घरातील इतर मंडळींनी केलं तरीसुद्धा चालतं. सूतक असेल तर तुम्ही काहीच नाही करू शकत आणि काही कारणाने नवरात्रीमध्ये तुम्हाला हवन करणं जमलं नाही तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा हवन करू शकता. काही कारणाने नवरात्रीमध्ये तुम्हाला कुलदेवीची ओटी भरणं जमलं नाही तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला ओटी भरली तरी सुद्धा चालते. नवरात्रीविषयीचे अजून व्हिडिओज जर तुम्हाला बघायचे असतील तर Pranjali Joshi या चॅनलला तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने 10 मिनिटातच ghatasthapana kashi karavi हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. धान्य पेरण्यासाठी कोणतं 9 प्रकारचं, 7 प्रकारचं किंवा 5 प्रकारचं धान्य आपल्याला घ्यायचं आहे, जी प्रथा तुमच्याकडे आहे त्यानुसार ते धान्यसुद्धा दाखवलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, हिरवंगार दाटसर भरगच्च धान्य उगवण्यासाठी ते कसं पेरायचं आहे, वावरी कशी घ्यायची आहे, वावरीच्या किती लेयर्स द्यायच्या आहेत, त्या धान्याला पाणी कधी टाकायचं आहे आणि त्या पाणी टाकण्याचं धान्याला सुद्धा दोन पद्धती मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही शहरामध्ये राहता, तुम्हाला रानातली वावरी मिळत नाही, वावरी म्हणजे माती, तर तुम्ही नर्सरीमधून लाल वावरी आणता, पण त्या वावरीमध्ये धान्य अजिबात चांगलं उगवत नाही, कारण ती वावरी चिकट असते. मग अशा वेळेला नर्सरीतून आणलेल्या वावरीमध्ये काय मिक्स करायचं जेणेकरून आपलं धान्य भरगच्च हिरवगार उगवेल, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आपल्यापैकी बरेच जण नवरात्रीमध्ये घटस्थापना न करता अखंड दिवा लावतात, तर अखंड दिवा सारखा सारखा विजू नये, तो शांत होऊ नये, अखंड दिव्याला काजळी येऊ नये म्हणून काय करायचं, दिव्यामध्ये कोणत्या 4 वस्तू टाकायच्या आहेत, हा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. नवरात्रीमध्ये 9 दिवसात दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ कसे करावे, तुम्हाला जर रोज 2 पाठ करायचे असतील तर ते कसे करावे, किंवा तुम्हाला रोज फक्त दुर्गा सप्तशतीचा एक अध्याय वाचायचा असेल तर तो कसा वाचावा, नवरात्रीपासून आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना कशी करावी, असे सगळे व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या, शारदीय नवरात्रीच्या घटस्थापनेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार.